मतदारसंघात विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी दिली आहे माण विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तीनशे अठ्ठ्याऐंशी मतदान केंद्रे असून त्यामध्ये एकूण तीन लाख साठ हजार सहाशे बासष्ट मतदार आहेत त्यासाठी तेहतीस क्षेत्रीय अधिकारी नियुक्त केले आहेत उद्या दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस मंगळवारी मतदान प्रक्रिया होणार आहे त्यासाठी आज सर्व मतदान केंद्रांवर नियुक्त मतदान पथके कार्यान्वित करण्यात आली आहेत सकाळी सर्व मतदान पथके आवश्यक त्या सर्व साहित्यांसह मतदान केंद्रावर रवाना करण्यात आली आहेत ही मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणा सुसज्ज झाली आहे अशी माहिती उज्ज्वला गाडेकर यांनी दिली हां सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस विधानसभा मतदारसंघ दोनशे शा, दोनशे अठ्ठावन्न मान विधानसभा मतदारसंघ एकूण बूथ आहेत आपले तीनशे अठ्ठ्याऐंशी सर्व मतदान पथके आपापल्या ठिकाणी रवाना झालेले आहेत एकूण मतदार जे आहे तीन लाख साठ हजार आहे आपण सर्व प्रसा प्रशासन जे आहे त्या सर्व तयारी अनुषंगिक प्रशासन सज्ज आहे निवडणुकीची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे मी सर्व मानखटामधील मतदारांना आवाहन करते दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदाना आपला मतदानाचा हक्क बजवावं व आपलं राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण करा